Hello friends, good evening. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये पुन्हा एकदा संख्या मालिका आपण घेऊया. या संख्या मालिकेमध्ये आज एक वेगळ्या प्रकारचा प्रश्न आपण बघू. आतापर्यंत आपण या संख्या मालिकेमध्ये प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणती संख्या येईल किंवा परस्पर संबंध याच्यावर आधारित काही प्रश्न उदाहरणं सोडवलेली. आज एक वेगळ्या प्रकारचा प्रश्न या संख्या मालिकेवर. तो प्रश्न असा असेल, एखादी संख्या मालिका किंवा संख्यांचा गट दिला असेल आणि त्या संख्यांच्या गटामधलं चुकीचं एक पद असतं, म्हणजे चुकीचं किंवा त्याला आपण विसंगत पद असंही म्हणू शकतो. म्हणजे चारपैकी तीन संख्या एका विशिष्ट गुणधर्मानुसार एकत्र आलेली असतात, एक संख्या त्यातली वेगळी असते, विसंगत असते, तर ती संख्या आपल्याला शोधायची. तर अशा पद्धतीचा एखादा प्रश्न असतो. तर त्या प्रकारचे काही प्रश्न आजच्या ह्या आपण व्हिडिओमध्ये पाहूया. पहिला प्रश्न, याच्यामध्ये संख्या शक्यतो चार संख्या असतात आणि प्रत्येक संख्या म्हणजे एक पर्याय असतो. म्हणजे जसं की ही पहिली, दुसरी, तिसरी आणि चौथी या चार संख्या आपल्याला दिलेल्या असतील. या प्रश्नासाठी पहिला जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये संख्या आपल्याला अशा दिलेल्या आहेत, 52, 91, 56 आणि 39 या चार संख्या आहेत. आता या चार संख्या म्हणजे चार पर्याय आहेत. म्हणजे यातली जी कुठली संख्या वेगळी असेल किंवा जे कोणतं पद विसंगत असेल ते म्हणजे आपलं उत्तर. समजा पहिलंच पद विसंगत असेल 52, तर आपलं ह्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 52 असणार आहे. तर ह्या पद्धतीनं म्हणून ते चार पर्याय चार संख्या असे आपल्याला दिलेले असतात. आता ह्या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला मिळवायचं असेल तर ह्या चार संख्या ज्या आहेत तर त्या चार मधल्या तीन ज्या संख्या आहेत त्या एका वेगळ्या गुणधर्मानुसार, विशिष्ट गुणधर्मानुसार आलेल्या असतात आणि एकच संख्या त्या गुणधर्मानुसार कुठेही बसत नाही. आता ह्या सर्व संख्यांचं जर आपण निरीक्षण केलं, अगदी बेसिक निरीक्षण केलं, तर पहिली संख्या आणि तिसरी संख्या या दोन समसंख्या आहेत, दुसरी आणि चौथी या विषम संख्या आहेत, त्यामुळे समविषम असा काही संबंध इथं दिसत नाही.
वर्गाचा किंवा घनाचा संबंध आहे का तर तोही नाही. पण आपल्याला काही संख्या पाहिल्याबरोबर म्हणजेच आता 52, 91, 39 या ज्या संख्या आहेत तीन त्या 13च्या पटीत आहेत, 13च्या पटीत किंवा 13च्या पाढ्यात आहेत. म्हणजे 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 सत्ते 91, 56 ही संख्या मात्र 13च्या पटीत किंवा 13च्या पाढ्यामध्ये नाही. त्यामुळं ह्या चार संख्यांपैकी 52, 91, 39 या एका विशिष्ट गुणधर्मानुसार आलेल्या आहेत. त्या सर्व संख्या 13च्या पटीतल्या आहेत, पण 56 मात्र नाही. त्यामुळे या चार संख्यांपैकी वेगळी संख्या किंवा विसंगत पद 56 असेल, जे आपल्याला पर्याय क्रमांक 3 मध्ये दिलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा गुणधर्म शोधायचा असतो. ज्या उरलेल्या तीन संख्या आहेत त्याच्यामध्ये एक समान गुणधर्म असतो, तो आपल्याला लक्षात आला पाहिजे. आता इथे ह्या प्रश्नासाठी 13च्या पटीतल्या संख्या घेतल्या, दुसऱ्या एखाद्या प्रश्नामध्ये 17 किंवा 19 अशा शक्यतो संख्या घेतलेल्या असतात, जेणेकरून त्यामधला फरक पटकन आपल्या लक्षात येणार नाही. 15च्या किंवा 12च्या किंवा 11च्या या पटीतल्या संख्या जर आपल्याला घेतल्या तर आपल्याला लगेच त्याचं उत्तर मिळतं, लगेच त्या संख्या आपण वेगळ्या करू शकतो. पण ह्या अशा ज्या संख्या आहेत 13 किंवा 17 किंवा 19, तर त्यामधल्या शक्यतो संख्यांना ओळखणं किंवा त्या पाढ्यातल्या संख्यांना ओळखलं लवकर शक्य होत नाही. त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीचे प्रश्न असतात. काही वेळेला इथं आता असाही संबंध असू शकतो की 13 गुणिले 1 किंवा 13 गुणिले 3 आणि 13 गुणिले 5, म्हणजे ह्या 1, 3, 5 विषम संख्यांनी गुणल्यानंतर 3 संख्या मिळतात आणि एक संख्या कदाचित अशी असेल 13 गुणिले 4, अशा पद्धतीनं सुद्धा वेगळा संबंध असू शकतो की 13च्या पटीतल्या विषम संख्या ह्या 3 संख्यांचा एक गट होईल आणि एक संख्या वेगळी या पद्धतीनं असेल की 13च्या पटीमधली समसंख्या, तर असा सुद्धा संबंध त्याच्यामध्ये असू शकतो. तर ह्या पद्धतीनं आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळवायचं आहे. ज्या 3 संख्या आपल्याला दिलेल्या आहेत त्यामध्ये समान गुणधर्म कोणता आहे ते आपल्याला ओळखता जेवढ्या लवकर येईल तेवढ्या लवकर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळतं. आणखी एक प्रश्न बघूया. संख्या त्याच्यासाठी पहिली संख्या 51, दुसरी 31, तिसरी संख्या 91 आणि चौथी संख्या 21. आता ह्या ज्या चार संख्या आहेत त्या सर्व संख्यांमध्ये आपल्याला एकक स्थानी समान संख्या दिसते 1, म्हणजे सर्व विषम संख्या आहेत. पण विषम संख्या हा एकच क्रायटेरिया लावून आपल्याला यापैकी वेगळं पद किंवा विसंगत पद मिळणार नाही. मग ह्या संख्यांच्या गुणधर्माकडे आपण बघूया की 51 किंवा 91, 21, 31 ह्या सर्व संख्या ज्या आहेत ह्या कुठल्या ना कुठल्या संख्येच्या पाढ्यात आहे का किंवा ह्या संख्यांना इतर कुठल्या संख्येने भाग जातो का असा विचार आपण करायचा. कारण ह्या संख्या पूर्ण वर्ग तर नाहीत, त्यामुळं आपल्याला तसा काही संबंध त्याच्यामध्ये जोडता येणार नाही. मग आपल्या एक लक्षात येईल की 51 ह्या संख्येची फोड जर आपण केली तर ती संख्या त्या संख्येला इतर कुठल्या तरी संख्येनं भाग जातो.
17नं भाग जातो त्या संख्येला, 91 ह्या संख्येला सुद्धा 13नं भाग जातो, 21ला सुद्धा 7 गुणिले 3 अशा पद्धतीने आपण त्याचे अवयव पाडू शकतो. पण ह्यातली ही जी संख्या 31 त्या संख्येचे असे कुठलेच अवयव आपण पाडू शकत नाही. म्हणजे या चारपैकी 31 ही संख्या मूळ संख्या आहे, कारण त्याचे अवयव दोनच आहेत, एक तर स्वतः 31 आणि 1. त्यामुळे ही जी संख्या 31 या चार पर्यायापैकी ही एकच संख्या मूळ संख्या आहे. उरलेल्या सर्व संख्या ज्या आहेत त्या संयुक्त संख्या आहेत, कारण ह्या 51ला, 91ला, 21ला इतर संख्यांनी भाग जातो. त्यामुळे ह्या चार संख्यांपैकी वेगळा घटक किंवा विसंगत घटक आहे 31. मग आता हा पर्याय जर दुसरा असेल तर पर्याय क्रमांक 2 हे आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर असेल. ओके, पुढचा एक सोपा प्रश्न आहे. पहिली संख्या किंवा त्याला आपण पहिला पर्याय म्हणू शकतो 16 आहे, दुसरी संख्या 36, तिसरी संख्या 26 आहे आणि चौथी संख्या 64. हे लगेच आपल्याला क्लिक होईल की 16, 36 आणि 64 ह्या संख्या पूर्ण वर्ग संख्या आहेत, कुठल्या ना कुठल्या संख्यांचे ते वर्ग आहेत. म्हणजे 4चा वर्ग 16 आहे, 6चा वर्ग 36 आहे, 64 हा 8चा वर्ग आहे. पण 26 ही संख्या पूर्ण वर्ग नाही, ती कुठल्याही संख्येचा वर्ग नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 म्हणजेच 26 ही संख्या इतर तिन्हींच्या पेक्षा वेगळी आहे. ओके, पुढचा एक प्रश्न बघूया. पहिली संख्या 7 आहे, दुसरी संख्या 9, तिसरी संख्या 11 आणि चौथी संख्या 13. ह्या चारपैकी वेगळा घटक आपल्याला पुन्हा शोधायचा आहे. मग आता या चारपैकी 7, 11 आणि 13 यांच्यामध्ये एक समान गुणधर्म आपल्याला लक्षात येईल की ह्या सर्व संख्या मूळ संख्या आहेत. 7, 11 आणि 13 ह्या सर्व संख्यांना फक्त त्याच संख्येनं भाग जातो किंवा एकनं भाग जातो. पण पर्याय क्रमांक 2 मध्ये ही जी संख्या 9 ती मात्र मूळ संख्या नाही, कारण त्याचे अवयव आपण 3 गुणिले 3 असे पाडू शकतो. म्हणजे ही संख्या मूळ नाही. म्हणजे उरलेल्या तीन संख्यांच्या मध्ये जो गुणधर्म आहे मूळ संख्यांचा तो या दुसऱ्या संख्येसाठी म्हणजे 9 साठी लागू नाही. त्यामुळे ह्या चारपैकी 9 ही जी संख्या आहे ती वेगळी संख्या आहे, ते विसंगत पद आहे. ओके, असा मूळ संख्यांचा सुद्धा प्रश्न तिथं असू शकतो. काही वेळेला मूळ संख्यांचे वर्ग किंवा घन यावर आधारित सुद्धा तो प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो.
पुढचा एक प्रश्न बघूया, ज्याच्यासाठी संख्या 132 ही पहिली संख्या दिलेली आहे, त्याच्यानंतर 286, तिसरी संख्या 207 आणि चौथी संख्या 99. या चारपैकी वेगळी संख्या आपल्याला शोधायची आहे. आता अशा मोठ्या जर संख्या असतील तर त्याच्यामध्ये एखाद्या विशिष्ट संख्येनं ह्या संख्येला भाग जातो का असा आपण विचार करायचा. मग इथं हे आपल्याला हिंट आपल्याला प्रश्नामध्ये सुद्धा कदाचित मिळू शकते की चौथी संख्या 99 आहे, 99 ही संख्या किंवा या संख्येला 9 न भाग जातो किंवा 11 न भाग जातो, 11 गुणिले 9. मग कदाचित आपल्याला असा पॅटर्न तिथे मिळू शकतो की ह्या चार संख्यांपैकी तीन संख्यांना 11 न भाग जात असेल, एका संख्येला मात्र भाग जात नसेल, ती संख्या आपल्याला शोधायची आहे. मग त्यापैकी 99ला तर 11 न भाग जातो, 132ला 11 न भाग जातो का, तर ते सुद्धा आपण बघू शकतो. 132ला जर भाग घालवला तर 11 1 11, 2 शिल्लक राहील, 11 2 22, 132ला पण भाग जातोय. 286ला बघू, 286ला 11 जर भाग घालवला तर 11 2 22, 6 शिल्लक राहील, 11 7 66, म्हणजे 132, 286, 99 येते, तर तो आपला वेगळा घटक होईल. मग 207ला जर 11 भाग घालवायचा आपण प्रयत्न केला तर 11 1 11, 9 शिल्लक राहील, 97 होते. 97ला 11 भाग जात नाही, म्हणजे 207ला पण 11 भाग जात नाही. म्हणजे या चारपैकी 132, 286, 99 या तिन्ही संख्यांना 11 पूर्ण भाग जातोय, 207ला मात्र जात नाही. त्यामुळं या चार संख्यांपैकी 207 हा वेगळा घटक आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 आहे. आता इथं ह्या संख्या 3 अंकी होत्या, त्यामुळे आपण प्रत्येक संख्येला 11 भाग घालवायचा प्रयत्न केला आणि तो भाग जातो का ते पाहिलं. पण जर संख्या मोठी असतील, म्हणजे ह्याच ठिकाणी समजा अशी एखादी संख्या असेल 19,723 आणि ह्या सर्वच्या सर्व संख्या याच पद्धतीने असतील, आणि जर आपल्याला ठरवायचं असेल की या संख्येला 11 भाग जातोय किंवा नाही, म्हणजे अशा चार संख्या असतील, तर त्याच्यासाठी आपण 11ची कसोटी वापरू शकतो. आपण वेगवेगळ्या कसोट्या आहेत, 2, 3, 4, 5, 7, 9, तर त्याच पद्धतीनं 11ची एक कसोटी आहे, तर ती कसोटी इथं वापरली तर हा भागाकार करणं जास्त सोपं आहे. तर ती कसोटी काय आहे, समजा हे 5 अंकी ही संख्या आहे, तर त्याच्यामधले अल्टरनेट अंक घ्यायचे, म्हणजे पहिला अंक, नंतर तिसरा आणि नंतर पाचवा, ह्या सर्वांची करायची बेरीज, म्हणजे 1 अधिक 7 अधिक 3. आणि अल्टरनेट संख्यांची जी दुसरी आहे मालिका, म्हणजे 1 नंतर 9 सोडले आपण, तर 9 आणि पुढची संख्या 2 यांची करायची बेरीज.
मग आता ह्या अल्टरनेट संख्या आपण घेऊन त्यांची बेरीज केल्यानंतर काय येतं, तर 7 अधिक 3 अधिक 1 11 आणि 9 अधिक 2 11. ही वजाबाकी जी आहे त्या बेरजेची ती एकतर 0 यायला पाहिजे किंवा 11च्या पटीत यायला पाहिजे. असं जर होत असेल तर ह्या संख्येला 11 भाग जातो. आता या संख्येसाठी 19,723 साठी अशी बेरीज त्यातला फरक 0 आला म्हणजे या संख्येला 11 भाग जातो. म्हणजे या पूर्ण संख्येला आपण भागत बसण्याची गरज नाही. आता आपण ते चेक करूया खरोखरच या संख्येला 11 भाग जातोय का. मग इथं 11 एके 11, 8 शिल्लक राहतील, 87 होतील, 11 सत्ते 77, 10 शिल्लक राहील, 102 होतील, 11 9 99, 3 शिल्लक राहतील, 33 होतील आणि 11 त्रिक 33. म्हणजे इथं 11 त्याला भाग जातोय. तर ही कसोटी आहे. तर ह्या ज्या कसोट्या आहेत आता ज्या काही मी तुम्हाला सांगितलं की 2ची कसोटी, 3ची कसोटी, 4ची कसोटी, 5ची कसोटी, 6, 7, 8, 9 आणि 11 ह्या सर्व कसोट्या जर आपल्याला माहिती असतील तर अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते सोडवायला आपल्याला त्याची मदत होते. आणि हा एकच प्रश्न सोडवण्यासाठी अशा पद्धतीची मदत होते असं नाही, ह्या पद्धतीचे खूपसे प्रश्न असतात या विषयामध्ये, किंवा काही इंग्रजी वर्णमाला असेल किंवा इतर कुठलाही प्रश्न असेल ज्याच्यामध्ये आपल्याला कॅल्क्युलेशन अशा पद्धतीचं करावं लागतं, तर तिथे या कसोट्या खूप उपयोगाच्या आहेत. त्यामुळे त्या कसोट्या समजून घ्या पहिल्यांदा, तर त्याचा उपयोग करून आपल्याला हे कॅल्क्युलेशन सोपं करता येतं, फास्ट करता येतं. आणि जेवढं कॅल्क्युलेशन आपण फास्ट करू तेवढा वेळ आपल्याला परीक्षेमध्ये एक्स्ट्रा मिळतो, ज्याचा उपयोग करून आपण बाकीचे प्रश्न सोडवू शकतो. तर तशा कसोट्या, त्याचा व्हिडिओ आहे लिंकमध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो प्लेलिस्टची, तर तोही पाहून घ्या, म्हणजे त्याचा तुम्हाला कॅल्क्युलेशनसाठी उपयोग होईल. आणि अशा छोट्या छोट्या ट्रिक्स असतात कॅल्क्युलेशनचा, त्या आपण शिकायचा प्रयत्न करायचा. तसंच्या तसं कॅल्क्युलेशनवर आधारित प्रश्न जरी परीक्षेला नसला तरी त्या कॅल्क्युलेशनचा उपयोग आपल्याला असे खूपसे प्रश्न सोडवण्यासाठी उपयोग होतो. आणि त्याच्यामध्ये काही सेकंद जरी वेळ वाचला तरी अल्टिमेटली सर्व प्रश्नांचा विचार केला तर खूपसा वेळ आपला परीक्षेमध्ये वाचतो, आणि ज्याचा उपयोग आपण जर काही कठीण प्रश्न असतील तर त्याच्यासाठी तो वापरू शकतो. तर या कॅल्क्युलेशन ट्रिक्सचा नक्की उपयोग करून आपण ते प्रश्न बरोबर सोडवू शकतो. ओके, आता पुढचा आणखी एक प्रकारचा प्रश्न बघूया ज्याच्यामध्ये आणखी एक वेगळा पॅटर्न असू शकतो. पहिली संख्या त्याच्यासाठी दिलेली आहे 57, दुसरी संख्या 84, तिसरी संख्या 48 आणि चौथी संख्या आहे 65. संख्या लिहिल्याबरोबर जर तुम्हाला क्लिक झालं की ह्याच्यामध्ये संबंध काय आहे किंवा यातला वेगळा घटक, विसंगत घटक कोणता आहे, तर उत्तर कमेंट करायला हरकत नाही, म्हणजे तुमची पण त्यामध्ये प्रॅक्टिस होऊन जाईल. तर ह्या सर्व संख्यांचा जर विचार केला, एक आपल्याला समान गुणधर्म याच्यामध्ये असा दिसेल की या सर्व दोन अंकी संख्या आहेत, पण ह्याच्यामध्ये काही विषम काही सम असं काही आपल्याला दिसत नाही, किंवा एखाद्या संख्येच्या पटीतल्या ह्या संख्या आहेत तसंही नाही, वर्गसंख्या किंवा वर्गसंख्येच्या जवळच्या संख्या आहेत असंही नाही. मग हा प्रश्न तसा तुलनेनं सोपा आहे. आपल्याला तीन संख्यांच्या मध्ये एक समान गुणधर्म शोधायचा असतो. आता ह्यामधल्या काही वेळेला ज्या प्रत्येक संख्या आहेत त्या संख्येमधल्या अंकांवर आधारित सुद्धा प्रश्न किंवा पॅटर्न असतो. जसं की ह्या प्रत्येक संख्येमध्ये जे अंक आहेत त्यांचा जर आपण विचार केला, जसं की ह्या पहिल्या संख्येमध्ये 57 म्हणजे 5 आणि 7 हे दोन अंक आहेत, तर त्या दोन्हीची जर बेरीज केली तर 5 अधिक 7 12 मिळेल आपल्याला. दुसऱ्या संख्येमध्ये 8 अधिक 4 यांची जर बेरीज केली तर ती पण 12 मिळेल. तिसऱ्या संख्येमध्ये 48 आहे, त्याच्यामध्ये पण 4 आणि 8 यांची बेरीज 12 मिळेल. म्हणजे पहिल्या ज्या तीन संख्या आहेत त्याच्यामधल्या अंकांची बेरीज समान मिळते, ती म्हणजे 12. आता चौथ्या संख्येसाठी त्यामध्ये जे अंक आहेत 6 आणि 5 यांची बेरीज मात्र 6 अधिक 5 बरोबर 11 मिळते. त्यामुळं ह्या पहिल्या तीन संख्यांच्या मध्ये जो गुणधर्म आहे त्या गुणधर्मानुसार या चौथ्या संख्येतील अंकांची बेरीज आपल्याला मिळत नाही. त्यामुळं या चारपैकी विसंगत किंवा वेगळा घटक 65 आहे, जो आपल्याला पर्याय क्रमांक 4 मध्ये दिला. त्यामुळे हे या प्रश्नाचं उत्तर. तर असेही काही प्रश्न असतात त्याच्यामध्ये जे अंक आहेत दिलेल्या संख्येमध्ये त्या संख्येमध्ये असणाऱ्या अंकांच्या वर आधारित सुद्धा प्रश्न काही वेळेला असतात. पुढचा प्रश्न बघू. पहिली संख्या आपल्याला दिलेली आहे 12/20. दुसरी संख्या आहे 21/28. तिसरी संख्या 27/36 आणि चौथी आहे 18/24. या चार मधली वेगळी संख्या आता आपल्याला शोधायची आहे. आता ह्या ज्या चार संख्या दिलेल्या आहेत त्या अपूर्णांक स्वरूपात दिलेल्या आहेत, म्हणजे अंक, अंश आणि छेद या स्वरूपात आहेत.
पण ह्या सर्व संख्यांचं निरीक्षण केल्याबरोबर आपल्याला एक लक्षात येईल की ह्या सर्व संख्या ज्या आहेत, म्हणजे पहिली संख्या 12/20 आहे, ह्याला आपण आणखी संक्षिप्त रूप देऊ शकतो, ह्याला आणखी सोपं रूप देऊ शकतो. म्हणजे 12 आणि 20 ला समान संख्येनं म्हणजे 4 न भागू शकतो. 21 आणि 28 या संख्येला सुद्धा 7 न भागू शकतो. म्हणजे ह्याला आपण आणखी संक्षिप्त रूप देऊ शकतो. मग ही एक हिंट आपल्याला पुरेशी आहे. आपण पहिल्यांदा ह्या सर्व संख्यांना सोप्यात सोपं रूप देऊन बघूया आणि मग ज्या संख्या मिळतात आपल्याला अपूर्णांक त्याच्यामध्ये काहीतरी पॅटर्न मिळू शकतो. ते पहिल्यांदा आपण करूया की 12 आणि 20 ला आपण 4 न भाग घालवू शकतो. 4 गुणिले 3 12 आणि 4 म्हणजे 20. म्हणजे पहिली जी संख्या आहे ती संख्या 3/5 हे त्याचं संक्षिप्त रूप आहे. दुसरी संख्या 21/28 याला 7 न भाग घालवता येईल. 7 त्रिक 21 आणि 7 चौक 28. पुढची संख्या 3/4 हे त्याचं संक्षिप्त रूप आहे. तर त्याच्या पुढची म्हणजे तिसरी संख्या 27/36 आहे, ह्याला 9 न भाग जाईल. 9 त्रिक 27 आणि 9 चौक 36. पुन्हा एकदा 3/4 आपल्याला मिळालं. म्हणजे दुसरा आणि तिसरा पर्याय याचं संक्षिप्त रूप समान मिळालं. आता चौथा बघूया. 18 आणि 24 ला 6 न भाग जाईल. 6च्या पाड्यात या दोन्ही संख्या आहेत. मग 6 त्रिक 18, 6 चौक 24, उत्तर मिळेल आपल्याला 3/4. मग आता आपल्याला लक्षात येईल की दुसरी संख्या, तिसरी संख्या आणि चौथी संख्या यांचं संक्षिप्त रूप जे आहे ते समान आहे, ते म्हणजेच 3/4. आणि पहिली जी संख्या आहे त्याचं संक्षिप्त रूप मात्र वेगळं आहे या तिन्हीच्या पेक्षा, कारण तिथं संख्या आपल्याला 3/5 मिळाली. म्हणजे या चार संख्यांपैकी ही जी पहिली संख्या आहे ती इतर तिन्हीच्या पेक्षा वेगळी आहे. त्यामुळे विसंगत घटक 12/20 म्हणजेच पर्याय क्रमांक 1. तर अशा पद्धतीने जर अपूर्णांक असेल आणि आपल्याला जर असं लक्षात आलं की त्या अपूर्णांकाला आपण आणखी सोपं रूप देऊ शकतो, संक्षिप्त रूप देऊ शकतो, तर तसं देऊन बघायचं, म्हणजे मग आपल्याला त्या उत्तराकडे जायला मदत होते. ओके, पुढचा एक प्रश्न बघू. पहिली संख्या दिलेली आहे 1113, दुसरी संख्या 2931, तिसरी संख्या 1719 आणि चौथी संख्या 2327. तर ह्या सर्व चार अंकी संख्या आहेत. कधी कधी त्या संख्यांच्या मध्ये जे अंक आहेत त्यांचं विश्लेषण करून सुद्धा आपल्याला उत्तर मिळतं. जसं की पहिली जी संख्या आहे यावरून आपल्याला एक हिंट इथं अशी मिळेल की सर्वच्या सर्व चार अंकी संख्या आहेत. मग ह्या चार अंकी प्रत्येक संख्येमधले प्रत्येक अंक जर आपण वेगळा करायचा प्रयत्न केला तर तसा काही पॅटर्न आपल्याला दिसत नाही. म्हणजे एक संख्या जास्त वेळा आलेली आहे किंवा समान वेळा आलेली आहे असं काही नाही.
पण जर आपण त्या संख्येमध्ये जे अंक आहेत त्यांचे गट तयार केले, म्हणजे पहिली संख्या 4 अंकी आहे त्याच्यामध्ये दोन दोनचे गट जर तयार केले, म्हणजे पहिले दोन गट किंवा पहिल्या दोन संख्यांचा मिळून तयार होणारा गट म्हणजे 11 ही संख्या मिळते आणि दुसरी 13, म्हणजे इथं 11 आणि 13 ह्या दोन संख्या आहेत. त्याच पद्धतीने दुसऱ्यामध्ये 29 आहे आणि 31 आहे. मग तसाच पॅटर्न जर इथं आपण केला तर 17 आणि 19 आणि शेवटी 23 आणि 27. मग आपल्याला लक्षात येईल की 11 13 किंवा 29 31, 17 19 या सर्व जोड मूळ संख्या आहेत, म्हणजे या सलग येणाऱ्या मूळ संख्या आहेत. 11 आणि 13 किंवा 29 नंतर येणारी मूळ संख्या 31 आहे, 17 नंतर येणारी मूळ संख्या 19 आहे. पण शेवटचा जो पर्याय आहे ज्याच्यामध्ये संख्या 23 आणि 27 येतात त्या जोड मूळ संख्या नाहीत, मुळात त्या दोन्ही मूळ संख्याच नाहीत, कारण त्यामधली दुसरी जी संख्या आहे 27 ही मूळ संख्याच नाही. त्यामुळं पर्याय क्रमांक 4 मध्ये ही जी संख्या दिलेली आहे 2327 ती या दृष्टीनं इतर तिन्हीच्या पेक्षा वेगळी आहे. त्यामुळं या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 आहे, कारण त्याच्यामध्ये ज्या संख्या आहेत त्या जोडमूळ संख्या नाही. त्या जोडमूळ संख्या म्हणण्यापेक्षा यामधली एक संख्या ही मूळ संख्याच नाही, कारण बाकीच्या सर्व ज्या संख्या आपण घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये दोन दोन संख्या आहेत, त्या दोन्ही संख्या मूळ संख्या आहेत, पण शेवटच्या पर्यायामध्ये जी संख्या आपल्याला दिली त्याच्यापासून जी दुसरी संख्या तयार होते ती मूळ संख्या नाही. पद्धतीनं त्यामधली एक संख्या मूळ आहे 23, पण 27 ही मूळ संख्या नाही. बाकीच्या तिन्ही संख्यांमध्ये दोन्ही मूळ संख्या आपल्याला मिळत होत्या. त्यामुळे ह्या दृष्टीनं ही संख्या किंवा हा जो पर्याय आहे तो वेगळा पर्याय आहे. त्यामुळे यामधला विसंगत घटक पर्याय क्रमांक 4. ओके, पुढचा एक प्रश्न पुन्हा एकदा अपूर्णांकाच्या वर आधारित आपण घेऊया. पहिला पर्याय किंवा पहिली जी संख्या आहे ती आपल्याला दिलेली आहे 8/3, दुसरी संख्या 8/4, तिसरी संख्या आहे 8/5 आणि चौथी संख्या 8/6. ह्या चारपैकी आता वेगळा घटक, विसंगत घटक आपल्याला शोधायचा आहे.
आता पुन्हा एकदा ह्या सर्व अंश आणि छेद यांचा जर आपण विचार केला तर 8/3 ही पहिली संख्या, प्रत्येक ठिकाणी अंश जो आहे तो समान आहे, 8 8 8, फक्त छेद वेगवेगळा आहे. मग आता त्या छेदामध्ये त्या छेदाचा जर आपण विचार केला तर पहिल्या संख्येमध्ये छेद 3 आहे, दुसऱ्यामध्ये 4 आहे, तिसऱ्यामध्ये 5 आहे, चौथ्यामध्ये 6 आहे. आता ह्या छेदांचा विचार आपण केला तर फक्त असा एकच छेद आहे 4, ज्या संख्येनं या 8ला पूर्ण भाग जातो. म्हणजे इथं 4 1 4, 4 2 8, 2/1 उत्तर मिळेल आणि 2/1 म्हणजेच 2. म्हणजे ह्या दुसऱ्या पर्यायात अंश आणि छेद जे दिलेले आहेत त्यांना जर आपण सोपं रूप दिलं तर पूर्णांक संख्या फक्त याच पर्यायात मिळते. पहिल्यामध्ये, तिसऱ्यामध्ये, चौथ्यामध्ये आपल्याला पूर्णांक संख्या मिळत नाही. म्हणजे इथं जर 3 न 8ला भागायचा प्रयत्न केला तर 3च्या पाड्यामध्ये 8 नाही, म्हणजे इथं एकतर 3 दुने 6, 2चा भाग जाईल, पुन्हा 2 शिल्लक राहतील, मग दशांश चिन्ह घ्यायला लागेल, 20 होतील, 3 सका 18, पुन्हा 2 शिल्लक राहील, 2.66 अशी काहीतरी संख्या मिळेल. 5 न जर भागलं तरी सुद्धा 5 1 5, 3 शिल्लक राहतील, 5 सक 30, 1.6. म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्याला दशांश अपूर्णांकात भागाकार मिळणार आहे. फक्त दुसरा जो पर्याय आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण भाग जातोय 4 न 8ला, कारण 4च्या पाड्यामध्ये 8 आहे, त्यामुळे फक्त पर्याय क्रमांक 2 मध्ये भागाकार केल्यानंतर आपल्याला पूर्णांक संख्या मिळते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे. ओके, तर ह्या पद्धतीचे काही प्रश्न सुद्धा परीक्षेमध्ये या प्रश्न प्रकारावर विचारले जाऊ शकतात. तर या आजच्या सेशनमध्ये आपण काही सराव प्रश्न पाहिले. हा सेशन उद्या संध्याकाळी 7:30 वाजता आपण कंटिन्यू करूया आणि त्याच्यामध्ये आणखी काही पॅटर्न, आणखी काही प्रश्न सोडवण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करूया.